नाही जर हे एकच जर दिसलं असतं.
बांधकाम चालूच आहेत.
हा.
शंप फुई
शेताने बांधलेत लोकांनी घरा,
फुई शंप.
पण सगळ्या नदीचा नाश करून टाकलेला आहे.
बाई केस मागे करा, तोंडात जाईन तिच्या उलटी गिलटी.
ड्रेनेज लाईन सगळी याच्यातच सोडले.
खोका खोका.
आपली खुद बिल्डिंग आहे त्यातच आहे सोडलेले.
हो.
काय नैसर्गिक वातावरण खराब झाले सगळे. मग इंदोरीकर महाराज उगाच म्हणतो का, पहिले लोक घरात खायचे आणि बाहेर हागायला जायचे, आता लोक बाहेर खाते आणि घरात हागते.
घरात सांगते.
<laughs>
<laughs> बरोबर.
हो ना, असा जमाना झाला म्हणे आता. मस्त गहू आहे ना एकसारखा, भारी आहे एकदम. हे भगवान.
तिकडे पाहिलं तिकडे कसं व- क- लगेच सोंगायला येईन आता आणखीन प- दहा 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 बारा दिवस.
हम्म
एवढ्याला बोरीला बोर आहे, त्या बोराला बोरच नाही. आत्ता शिव राहिले ते छोटे छोटे
एक बरं
ती बोरलय जवळ आहे, ते बांबूचे झाड आहेत का तिथंच आहे खेटून ती.
दोन. पण मग ती बाई नाही म्हणते ना.
आम्ही गेलो होतो इकडल्या साईडनं, पण अडचण आहे, अडचण आहे ना.
तिकडच साईडला गेला. त्या वड्यामुळे अडचण असेल तिथं, ते वड्यामुळे जात.
हम्म त्यांनी काट्या टाकलेल्या आहे तिथं, तर मग ते भेव वाटत तिथं जायचं जवळ. ते विशाल हम्म
मोठा लय का? का हाव का?
ते यांच्या शेतात
मोठाले नाही एवढलेच आहेत.
हा हा.
विशाल गेला होता, त्याने आणले होते दोन चार, तो म्हणे काकू लय गोड बोर आहे म्हणे त्याचे.
होय.
काय ते
लिंबाची काडी
उत आला ना कॉलनीत लिंबाची झाडाला,
हे तोडताय.
आणि असं तोंड करते.
लय बदमाश झाली ती आता.
तिला तिच्या मम्मीकडे जाणार राहत नाही, माझ्याकडे
काय मस्त गहू आला पहा ना, एक साईज आहे परत सगळ्या गव्हाची. मस्त गहू आला.
चढून घेऊन जा
गव्हाचा हुरडा पण लय असं चिकट चिकट लागतो.
चांगला निब्बर व्हायला असलं तर मग नाही लागत ना चिकट.
वांगे पाय
हाव का बया,
कवळा चिकट राहत होतो.
काय
गहूचा हुरडा.
वांगे लागत असले तर इथं ताजे देतात त्या तोडून या इथं.
आता पाहिजे.
जायचं ना मग.
पण इथंच ते जाळलं होतं ना त्या मुलाला,
हा, तिथंच करायला जायचं
हम्म तिथंच टाकले तर वांगे त्यांनी.
ते नेहमीच करतात ते शेत.
पाणीच नाही पा, केवढी नदी आहे ही. नदी आहे जणू, वड नाही आहे.
नाही, ओढ नाही, नदी आहे ती.
पहा ना प यांची ड्रेन हा ना
मी काही सांगितलं होतं नदी आहे. ज्वारी.
चांगली आली ज्वारी बी. पेरूचं झाड बी किती मोठं आहे ना.
हा.
सानू कुठं?
ओमची मम्मी आहे का? ओमची मम्मी आहे.
सक्षम मित्र आहे
खूप उंच आहे का झाड? कोणतं हे? बाई त्याला ते बांबूच्या झाडाला म्हणजे ते नसतं का काही काठी बिटी, त्याला असं खुरप कोयता काढून बारा काढता येईल ना?
नाही नाही, आम्ही कधीच नाही लावत बेलाच झाडावर. बेलाच झाडावर महादेव बसले राहतात, त्याच्यामुळे बे कोयता काही चालतच नाही त्यांना लावायला.
हाताने तोडावला.
असं हातान तोडता यासारखं खाली नाहीच आहे ना?
नाही.
महादेवालाच लागतं, मंदिरासाठी लागतं आम्हाला बी. तिथं बेल नाही ना.
कढीपत्ता पाहिजे.
असं खालून खालून तोडता नाही येणार का आपल्याला थोडं?
बघ जवळ
विहीर हो बाई मोठी,
हा विहीर आहे ना समोर.
बाई केवढी विहीर आहे.
बाई, ते कोपा पहा ना किती छान आहे सुगरणीचा.
हा तिकडे विहीर आहे.
त्याच्यात पाणी नाही सोडत.
हे अशी खालून खालून महादेव
हे पा कोपे सुगरणीचे, लईच मोठी विहीर आहे बाई, डेंजर विहीर आहे.
ही ही खोपे पा, खोपे खोपे पा ताई, खोपे काढा
या हौद आहे, किती चांगले खोपे पहा ना.
खोपे पाहा ते किती छान.
म्हटलं मावशी हे असे खाली खाली असे
कोणतं आहे बेलाचं हे का?
कढीपत्त्याचं झाड पण आहे हो आई.
तोडता.
होय, कढीपत्त्याचं झाड किती मोठं आहे पहा ना.
हं? कुठे
हे
आणि ते पण नाही का दारासमोर त्यांच्या?
त्यांच्या दारासमोर पाहिजे.
हा लईच मोठं आहे बेलाचं झाड. मग काय फायदा, खाली सगळे दोन दोन पानाचेच दिसू राहिले, दोनच पान आहे, तीन तीन पानाचं पाहिजे बेल.
तीन तीन पानाचं पाहिजे, पाहिजे तीन पानाचं पाहिजे आणि खिडकी नको.
हा
खिडकी नको तीन
काय दे पाण्याच्या होऊ देतो.
कसं तोडायचं आता हे? चप्पल काढा चप्पल साईडला.
डमरू डमरू
ए शिवाय.
तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. हा तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी. हे, तुझ्या माझ्या प्रेमाची गोडी गोडी जमली जन्माची जोडी.
बाई माणसाचा स्वभाव फ्री पाहिजे बाई, देऊन घेऊन काय येत नाही सोबत आव.
तिथं आता हळद हा याला बी आलती ना माहिती मी इथं बी आलती ध्या मंदिरात. मी हळदी कुंकू घेतलं तेव्हा तिने घेतलं नाही
हा
बघा
म्हणे नाही म- म- का खूप घे का काही काही नाही.
अहो घमंड नसला पाहिजे बाई कोणाला.
त्या दिवशी माई दा म्हणजे ती आमची शेजारणीची दादी, म्हणजे आमच्या शेजारणीच्या वाळीची दादी बरं का.
हम्म
आणि रे ते खराब
हम्म
तर तिला ती जवळ
होऊन जाणार आहे बोर खाली.
हा
गेली तिला कामासाठी सांगासाठी.
तर नाही आणायचं.
मग मी आज तिला बाहेर पाहिलं नेलं, या ताई घ्या चहा बसा.
हं हं
नाही म्हणे चहा नाही घेत म्हणे मी आता गेली.
मग तुम्हाला केला असता तर आता तुम्ही केला असता तर मग आता तुम्हाला करावं लागला असता ना.
आता आता करावं लागलं असता परत एकी बरोबर चार.
मग एक्स्ट्रा चार कप गेले असते आमचे.
हा हा दे म्हणते.
बाई देऊन घेऊन काही नाही येत सोबत. माणसाचा स्वभाव चांगला पाहिजे. पैसे किती कमवा, पाच बाय पाचच्या जागेतच जाणं आहे आणि रॉकेल लाकडातच जाणं आहे.
पैसे काही येत नाही बरोबर, पैसे थोडं बरोबर येते मग.
नोटात कोण नाही जाळत. स्वभाव चांगला पाहिजे माणसाचा. फायदा नाही देवाची सेवा करून उपास करून. उगाच म्हणते का प्रदीप मिश्राजी, नुसता हसतमुख आणि दुसऱ्याला बोला नसन काही देणं होत तुमच्याकडनं.
हा देऊ नका,
ए नको पळू.
मग काय करा मग.
पण निदान आदर सत्कार तरी करावं.
काही नाही लोकांजवळ बाई, किती ऐकते कोडे पाषाण आहे.
हा, कोणीतरी चांगलं बोलावं आपल्या घरी आलं ना तर त्याच्याबरोबर चांगलं बोलावं.
हम्म. ते बोलायचं तर जाऊ द्या, पण बिचारी अशी नाही म्हणली घ्या चार चार कडी पत्त्याचे पानं यायला, म्हणते इकडंच थोडा बाया घेता आणि तोडून तुमचं पाहून.
असं नाक डोळे नाही मुरडू. हा, लगेच इकडं आपल्या पाठीमागे चाले.
दोन तीन दगड तोडे म्हणलं सारले जरा जरा
हा.
याचा एवढा चांगला नाही, त्याचा लय भारी. चला आई बस ना.
सापडली का तिथं?
आईला सापडला वाटतं बेलाचा खजाना. बस झाले, बस झालं महादेवाला. देव तेवढ्यातच खुश आहे. एक एक बेलच लागतं महादेवाला, कुठे जास्त नाही लागत. चला भजन म्हणत म्हणत चाललं आमच्या आईचं बेल तोडणं. थोडं मोठ्याने म्हणा ना मला तर आई.
शिवाय शिवाय
ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय शिवाय ओम नमः शिवाय शिवाय शिवाय.
शिवाय शिवाय आय शिवाय ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय शिवाय शिवाय
घ्या, हे बी चांगलं आहे. हा बेलाचं झाड आहे हो मोठं, पण तोडता येत नाही, काय करणार, लई उंच असल्यावर. शिवाय ओम नमः शिवाय. चला आता जाऊ द्या.
घेऊ कोणी पत्ता घेऊ.
नको ती बाई नको तोडू म्हणली, सांगून गेली.
हो, जाऊ दे बाई.
काय हात लावायचा, पाच रुपयात मग भाराभर येतो ना, काय करायचं तरी.
हा बाई.
चला
चलो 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 सब चलो.
चलो चलो.
सानू धर, सानू हा घे, सानू सानू धर.
आ, कृष्णा तुला मी ताकीत करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीत.
काय नका नाही, बस पुढं म्हणजे.
कोणत्या बया सासूला पाहतच नाही का, काय करावं.
हा
स्वतःच्या आईवडिलांना लय जीव लावतात, त्यांच्या भावजाईने तसं केलं जमन मग जमन का?
हा हा, कसं जमत.
मग तो फोन लावलं भांडत्या, माझ्या माईला असं केलं काय, माझ्या माईला बघते का, असू द्या असू द्या.
हा, <laughs> फोनवर फोनवर. <laughs> बुरशी काय, बुरशी बुरशीची बॅग केस कुसन कसा अवतार.
अवघड आहे लई. मग भाऊ व्हिडिओ पाहते ना दोन्ही, तर म्हणते ना ताई चांगली बाई किती वेळा आईला.
कुठं काढ इकडं, कुठं काढ इकडं असं करता.
आता ती बिचारी बोलली म्हणून आपण बोलायला लागलो, तर आपण थोडी काही म्हणायला लागलो. एकीमेकी जवळ बोला त्या सारख्या वारख्या वयाच्या असल्यावर काय.
पाणी आलं काय आता? पाणी आलं मी आता लावल्या नाही म्हणून.
चला आपल्या गणपती मंदिराकडे जाऊ द्या.
चला.
हे कवडे बाबा काय म्हणे, तू राहायला गेली तिथं मस्त फुलं घेऊन त्या चबुतऱ्यात बसत झालंय, शान मध्ये दिसशील मला. सोन्याला हे चबुतरा पाहिलं की द्यायला देत म्हणतो, हे पाय कवडे काका तुला म्हणले होते, इथं कोणीच येत नाही फुलं घ्यायला म्हणतो मम्मी.
पण तिकडे बसा.
हा ना, पहा ना.
त्यांना आपली गर्दी लागली.
हा.